नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी 100 प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF, जर कोणाला हे दोन PDF घ्यायचे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, सन 2011 पासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या PDFमध्ये टाकलेले आहेत. ती PDF सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, वेदांत कॉलेजची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, वेदांत कॉलेजची स्थापना ही राजाराम मोहन रॉय यांनी वेदांत कॉलेजची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण प्रशासकीय विभाग एकूण किती आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग एकूण 6 हे महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, 26 ऑगस्ट सन 1982 चंद्रपूर या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? बघा, चंद्रपूर या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चंद्रपूर या जिल्ह्यामधून गडचिरोली हा नवीन जिल्हा निर्माण झालेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? विद्यार्थी मित्रांनो, पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये? मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा बघा कोणता आहे? बघा, हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 3 आहे रत्नागिरी हा जिल्हा हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, फणसाड हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? फणसाड हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, फणसाड हे अभयारण्य रायगड या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, एलिफंटा आणि घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, एलिफंटा आणि घारापुरी या लेण्या कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत?
विद्यार्थी मित्रांनो, एलिफंटा आणि घारापुरी लेणी महाराष्ट्रामध्ये रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक 9 बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात सन 1969 या वर्षापासून दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, कांजीरंगा नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये? कांजीरंगा नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, कांजीरंगा नॅशनल पार्क हे आसाम या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 11 बघा, जिम कॉर्बेट हे नॅशनल पार्क कोणत्या राज्यात? जिम कॉर्बेट हे नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क हे उत्तराखंड या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, ओझोन दिन कोणत्या दिवशी? बघा, ओझोन दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ओझोन दिवस तर 16 सप्टेंबर या दिवशी ओझोन दिवस हा साजरा केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक 13 बघा, गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षी पास झालेला कायदा? बघा, गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षी पास झालेला कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा कायदा सन 1994 या वर्षी तो पास झालेला तो कायदा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 14 बघा, सन 1992 मध्ये पहिली जागतिक वसुंधरा परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झाली? बघा, सन 1992 मध्ये जागतिक वसुंधरा परिषद कोणत्या ठिकाणी संपन्न झालेली आहे? तर ब्राझील या ठिकाणी पहिली वसुंधरा परिषद ही संपन्न झालेली आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये पुल्लर लेणी बघा नागपूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित? भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? विद्यार्थी मित्रांनो, भामरागड आणि चिरोली हे टेकड्या बघा गडचिरोली या जिल्ह्यामधल्या ज्या टेकड्या. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे? बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये साक्षरता दर सर्वात कमी आहे? बघा, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये साक्षरता दर हा सर्वात कमी दर आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक व्यापार संघटना यांची स्थापना कोणत्या वर्षी? WTO ही एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे.
यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1995 या वर्षी WTO यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतामध्ये 14 प्रमुख व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? बघा, भारतामध्ये 14 प्रमुख व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? बघा, ऑप्शन क्रमांक 3 सन 1969 या वर्षी भारतामध्ये 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये सर्वात जास्त अग्रेसर कोणतं राज्य? भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, पवन ऊर्जेमध्ये तामिळनाडू हे राज्य देशामध्ये अग्रेसर राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक 22 बघा, the name of the people हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? The name of the people हे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, के. आर. नारायण यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भूतान या देशाला भारताच्या किती राज्याच्या सीमा? बघा, भूतान या देशाला भारतामधील किती राज्यांच्या सीमा जोडतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, भूतान या देशाला भारतामधील एकूण 4 राज्यांच्या सीमा भिडतात. प्रश्न क्रमांक 24 बघा, भारतामध्ये होमरूल चळवळ यांची सुरुवात पुढीलपैकी कोणी केली? भारतामध्ये होमरूल चळवळ यांची सुरुवात पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, भारतामध्ये होमरूल चळवळ बघा डॉक्टर ॲनी बेझंट यांनी भारतामध्ये होमरूल चळवळ ही सुरू केली होती. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक पुढीलपैकी कोणत्या दिवशी? भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक पुढीलपैकी कधी झालेली आहे? बघा, भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक ही 9 डिसेंबर सन 1946 या दिवशी भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, धन विधेयक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये धन विधेयक सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये मांडतात? विद्यार्थी मित्रांनो, धन विधेयक हे सर्वात प्रथम लोकसभेमध्ये मांडतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, राष्ट्रपती राज्यसभेवर किती सभासद नियुक्त? बघा, राष्ट्रपती राज्यसभेवर एकूण किती सभासद नियुक्त करतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, 12 सदस्य नियुक्त. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, प्रशासकीय विभागानुसार सर्वात कमी वनक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे.
बघा प्रश्न क्रमांक 29 बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे किती टक्के क्षेत्र हे गोदावरी खोऱ्याने व्यापलेलं आहे? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये एकूण क्षेत्रफळाच्या बघा 49% एवढे क्षेत्र हे गोदावरी खोऱ्याने ते व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पंचायत राज व्यवस्था बघा पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये पंचायत राज अस्तित्वात नाही? बघा ऑप्शन क्रमांक 3 नागालँड या राज्यामध्ये पंचायत राज अस्तित्वात नाही. प्रश्न क्रमांक 31 बघा, महर्षी कर्वे यांनी सन 1944 या वर्षी पुढीलपैकी कशाची स्थापना केली? बघा महर्षी कर्वे यांनी सन 1944 या वर्षी त्यांनी पुढीलपैकी कशाची स्थापना ही केलेली आहे? बघा समता संघ यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास बघा फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये पुढीलपैकी कशाचा अभ्यास करतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये शैवाल यांचा अभ्यास ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिले महायुद्ध पुढीलपैकी कोणत्या वर्षी बघा पहिले महायुद्ध पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले? बघा पहिले महायुद्ध विद्यार्थी मित्रांनो, पहिले महायुद्ध हे सन 1914 या वर्षी पहिले महायुद्ध हे सुरू झालेलं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, 6 एप्रिल सन 1930 या रोजी महात्मा गांधी यांनी मिठाचा कायदा कोणत्या ठिकाणी मोडला? बघा 6 एप्रिल सन 1930 महात्मा गांधीजी यांनी कोणत्या ठिकाणी मिठाचा कायदा मोडला? तर दांडी या ठिकाणी मिठाचा कायदा मोडला. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन सन 1936 या वर्षी भरले होते, तर ते पुढीलपैकी कोणत्या वर्षी भरलेलं आहे? बघा राष्ट्रीय काँग्रेसचं पहिले ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन हे फैजपूर या ठिकाणी ते भरलेलं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आझाद हिंद सरकार यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा आझाद हिंद सरकार यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आझाद हिंद सरकार यांची स्थापना रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सरकार यांची स्थापनाही केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आणीबाणी या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाळ बघा एका वेळी किती वर्षांनी वाढत? बघा आणीबाणीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ एका वेळी किती वर्षांनी वाढवता येतो? बघा आणीबाणीमध्ये लोकसभेचा काळ जास्तीत जास्त एका वर्षापर्यंत तो वाढवता येतो. प्रश्न क्रमांक 38 बघा, अंदमान आणि निकोबार बेटे कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये? बघा अंदमान आणि निकोबार ही बेटे खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतात? तर ऑप्शन क्रमांक 1 राहील अंदमान आणि निकोबार ही उच्च न्यायालय बघा कलकत्ता या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतात. पुढचा प्रश्न बघा, राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणतं आहे? बघा राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणतं आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह हे विधानसभा हे राज्य विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचं नाव पुढीलपैकी काय? बघा, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? केशव कुमार. बघा विद्यार्थी मित्रांनो, केशव कुमार तर प्रल्हाद केशव अत्रे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस पुढीलपैकी केव्हा असतो? तर 12 जून या दिवशी आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस असतो. पुढचा प्रश्न बघा, सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण जम्मू अँड काश्मीर, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार बघा लागू करण्यात येते? राष्ट्रपती राजवट भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? तर कलम 356 नुसार राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट ही लागू करण्यात येते. बघा, पुढचा, शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं? शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक कोणी लिहिलेलं नाटक आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 1 राहील विजय तेंडुलकर यांनी ते लिहिलेलं नाटक आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, समाजवादच का हे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, समाजवादच का या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 3 जयप्रकाश नारायण यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, नायटिंगेल ऑफ इंडिया असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? नायटिंगेल ऑफ इंडिया असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, नायटिंगेल ऑफ इंडिया असे सरोजिनी नायडू यांना नायटिंगेल ऑफ इंडिया असे म्हणतात. बघा, पुढचा प्रश्न बघा, बारडोली सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी? बारडोली सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला सत्याग्रह आहे? विद्यार्थी मित्रांनो, बारडोली हा सत्याग्रह सन 1928 या वर्षी झालेला तो सत्याग्रह आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये रेल्वेची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाली? बघा, भारतामध्ये रेल्वेला सुरुवात झाली त्यावेळी भारताचे गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण होते? बघा, लॉर्ड डलहौसी त्यावेळी भारताचे गव्हर्नर जनरल होते. बघा, पुढचा प्रश्न बघा, पुणे येथे आर्य महिला समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, पुणे या ठिकाणी आर्य महिला समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर पंडिता रमाबाई यांनी आर्य समाजाची स्थापना, आर्य महिला समाज यांची स्थापना ही केलेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, सन 1887 मध्ये खालीलपैकी कोणी राष्ट्रीय सामाजिक परिषद यांची स्थापना केली? बघा, सन 1887 या वर्षी भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषद यांची स्थापना कोणी केली? बघा, ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, MG Ranade बघा यांनी स्थापना ती केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, सार्वजनिक काका असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? सार्वजनिक काका असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सार्वजनिक काका असे गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, भारतामध्ये थिओसॉफिकल सोसायटी यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर भारतामध्ये थिओसॉफिकल सोसायटी यांची स्थापना ॲनी बेझंट यांनी स्थापना ही केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेचं कलम 214 हे कशा संबंधित? भारतीय राज्यघटनेचं कलम 214 हे कशा संबंधीचं कलम आहे? तर उच्च न्यायालय यांच्या संबंधीचं ते कलम आहे. पुढचा प्रश्न बघा, संसदेची सर्वात मोठी समिती पुढीलपैकी कोणती? संसदेची सर्वात मोठी समिती पुढीलपैकी कोणती असते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, लोकलेखा समिती या ठिकाणी संसदेची सर्वात मोठी समिती असते. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पदार्थाचे विशिष्ट उष्माधारकता सर्वाधिक असते? बघा, पुढीलपैकी कोणत्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता सर्वाधिक असते? तर पाणी यांची सर्वाधिक असते. पुढचा प्रश्न बघा, ओझोन. बघा, ओझोन या वायूचं, बघा ओझोन, तर ओझोन या वायूचं मोजमाप पुढीलपैकी कोणत्या एककामध्ये? बघा, ओझोन हा वायू वातावरणामध्ये असतो, तर तो त्याचं मोजमाप कोणत्या एककामध्ये करतात? तर ओझोनचं सूत्र बघा O3 आहे, तर त्याचं मोजमाप हे डॉब्सन या एककामध्ये करतात. पुढचा प्रश्न बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कुठे आणि केव्हा दिली गेली? महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कुठे आणि केव्हा दिली गेली? तर मुंबई या ठिकाणी सन 1800 बघा सन 1888 या वर्षी त्यांना महात्मा ही पदवी दिली गेली. पुढचा प्रश्न, पेलाग्रा हा रोग. बघा, पेलाग्रा हा रोग पुढीलपैकी कशाच्या अभावामुळे होणारा तो रोग आहे? बघा, पेलाग्रा खालीलपैकी कशाच्या अभावामुळे होणारा तो रोग आहे पेलाग्रा? तर बघा, ऑप्शन क्रमांक 3 नियासिन यांच्या अभावामुळे पेलाग्रा हा रोग होतो. पुढचा प्रश्न बघा, उजनी हे धरण. बघा, उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये? उजनी हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे सोलापूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. पुढचा प्रश्न बघा, ब्लास्ट हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडतो? बघा, ब्लास्ट हा कोणत्या पिकावर पडणारा रोग आहे? विद्यार्थी मित्रांनो, ब्लास्ट हा तांदूळ या पिकावर पडणारा तो रोग आहे. पुढचा प्रश्न बघा, अग्निजन्य खडकापासून कोणती मृदा तयार? बघा, अग्निजन्य या खडकापासून कोणती मृदा ही तयार होते? तर रेगूर ही मृदा अग्निजन्य खडकापासून तयार होते. पुढचा प्रश्न बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये तर गुजरात राज्याचा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक लागतो.
पुढचा प्रश्न, गुलमर्ग सोनमर्ग थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये? गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये सोनमर्ग गुलमर्ग थंड हवेची ठिकाणे आहेत. मांजरा ही नदी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा उगम पावते? मांजरा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? तर बीड जिल्ह्यामध्ये मांजरा ही नदी उगम पावते. बघा, दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा, दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्याला दूधगंगा प्रकल्पाचा फायदा हा होत असतो. पुढचा प्रश्न बघा, उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? तर सहारा वाळवंट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, रूरकेला हा लोहपोलाद कारखाना कोणत्या बघा रूरकेला लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओरिसा राज्यामध्ये रूरकेला लोहपोलाद कारखाना आहे. बघा, भारतीय राज्यघटनेचं बघा समानतेचा अधिकार किंवा हक्क बघा कोणत्या कलमाच्या बघा समानतेचा हक्क किंवा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? तर समानतेचा अधिकार कलम 14 ते 18 या कलमामध्ये समानतेचा हक्क देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, काचेला गडद निळा रंग देण्यासाठी कोणते ऑक्साईड वापरतात? बघा, काचेला गडद निळा रंग देण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑक्साईड वापरतात? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. तर बघा, ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, कोबाल्ट ऑक्साईड हे ऑक्साईड काचेला गडद निळा रंग देण्यासाठी वापरतात. पुढचा प्रश्न बघा, हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण खालीलपैकी किती असते? बघा, हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती असते? बघा, 0.03 ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पदार्थाचे सर्वात जास्त द्रवणांक आहे? बघा, पुढीलपैकी कोणत्या एका पदार्थाचा सर्वात जास्त द्रवणांक आहे? तर पारा यांचा सर्वात जास्त द्रवणांक आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, मानवी चेहऱ्यामध्ये एकूण हाडांची संख्या किती असते? बघा, मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या किती असते? तर मानवी चेहऱ्यामध्ये हाडांची एकूण संख्या 14 एवढी असते. बघा, पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीविताची बघा भारतीय राज्यघटनेमध्ये कोणतं कलम हे जीविताची हमी देते? तर कलम 21 हे जीविताची हमी देते. बघा, पुढचा, भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये? भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये आहे? तर भाग 9 मध्ये पंचायत राज हा विषय दिलेला आहे. बघा, पुढचा, मी नास्तिक का आहे हा ग्रंथ पुढीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? तर भगतसिंग यांचा तो ग्रंथ आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, अभिनव भारत 1904 या वर्षी अभिनव भारत या संघटनेची स्थापना ही झालेली आहे.
बघा, गीतांजली हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? गीतांजली या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? गीतांजली. बघा, रवींद्रनाथ टागोर यांनी गीतांजली या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न ते सर्वांनीच घ्यायचे, कारण त्यामध्ये प्रश्न परीक्षेमध्ये पडू शकतात. तुमचा फायदा नक्कीच होणार आहे, त्यामुळे सर्वांनी घ्यायला पाहिजे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील.